नमस्कार, मी manoj_kasabe. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. उद्यापासून येणाऱ्या शारदीय नवरात्रानिमित्त माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना हार्दिक अशा शुभेच्छा. ह्या वर्षीचं शारदीय नवरात्र उत्सव एकदम सगळ्याला थाटामाटात, आनंदात, उत्साहात जावो अशी आईसाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि आज व्हिडिओ करायचं कारण मंडळी, आता बऱ्याच जणांचे मला फोन आलेले आहेत आज की बाबा नवरात्र आलेलं आहे, तर याच्यामध्ये घट कुणी बसवायचा कुणी नाही बसवायचा. बऱ्याच जणांच्या काही अडचणी आहेत, त्या कोणाला सुतक पडलेलं आहे, कोणाच्या घरच्या अडचणी आहेत, त्या अशा बऱ्याचशा प्रश्न आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर अगोदर आपण नवरत्नामध्ये 9 दिवसामध्ये देवीच्या साड्याचा रंग कुठला येतं, कलर कोणता येतं ते आपण जाणून घेऊया आणि पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर प्रथमतः पहिला दिवस म्हणजे उद्या घटस्थापना होते. पहिला रंग आहे पांढरा, दुसऱ्या माळेचा रंग आहे लाल, दुसऱ्या माळ्याचा रंग लाल, तिसऱ्या माळेचा रंग निळा, चौथ्या माळ्याचा रंग पिवळा आहे, तसेच पाचव्या माळ्याचा रंग हिरवा, सहाव्या माळ्याचा रंग राखाडी, सातव्या माळाचा रंग नारंगी आहे, आठव्या माळाचा रंग मोरपंखी आणि नवव्या माळाचा रंग आहे गुलाबी. ज्या त्या माळाला ज्या त्या कलरच्या साड्या, आता असं नाही की प्रत्येकालाच त्या साड्या आणून बदलणं होतंय असं काही नाही, पण ज्या त्या साड्याचा रंग ह्या प्रकारे सांगितल्याप्रमाणे आहे. तर ह्या नवरत्नामध्ये आता बरेच जण म्हणजे आईसाहेबांच्या चरणी एवढं भाविक आता नतमस्तक होतंय की आईच्या साड्या घालतात. आता काहींचं म्हणणं होतं की बाबा पहिलं असं काय होतं का की साड्याला कलरच, असलंच कलर तसलंच कलर, नाही. पण जसा जमाना बदल ह्या आपल्याला जमान्यासंग सोबत गेलं पाहिजे, बरोबर आहे का नाही? जरी जमाना बदलला तरी देवाला मानणारी पिढी भरपूर आहे, भरपूर आहे, आणि जमान्यासोबत आपण चाललं पाहिजे, आहे का नाही? जशी हवा आहे, जसं की पाणी चाललंय त्याच्या मार्गाने आपण चाललं पाहिजे. आई साहेबांच्या सेवेमध्ये तल्लीन झालं पाहिजे 9 दिवस, आहे का नाही? अग घट तुझा भरला माय, उपवास तुझा धरला माय ग, आता तरी ये ग अंबाबाय, आता तरी ये ग येडा माय माझे माय, आता तरी ये ग अंबाबाय, आता तरी ये ग येडा माय.
अग तुझ्या येण्याची आई पाहतो मी ग वाट, भोळ्या माझ्या भक्तीनं केलाय तुझा थाट. तुझी कृपा व्हावी यावी उतरून या घाट, उतरून घाट आई द्यावी मला भेट. ध्यानी मनी तूच हाय आता मला नको काय हो, आता तरी ये ग अंबाबाय, आता तरी ये ग येडा माय माझे माय. बघा, नवरात्र चालू झालंय. जरी अंबाबाईचं नवरत्न असेल तरी पण आईसाहेबांसोबत सर्व तिच्या बहिणी आहेत, त्या 7 जणी बहिणी आहेत, त्या ह्या सगळ्या जणी घटाला बसत्या त्या, बरोबर आहे. तर मगाशी मला कमेंट एक आलती की दादा काळूबाईची घटस्थापना किंवा काळूबाईची सेवा कशी करायची, तर वेगळं काहीच नाही, अंबाबाईचाच अवतार आहे, ती आईसाहेबांचा एकच अवतार आहे. जशी नवरत्नामध्ये अंबाबाईची सेवा करतात त्याच प्रकारे काळूबाईची सुद्धा सेवा तशीच झाली पाहिजे, त्याच प्रकारे, वेगळं काहीच नाही. आता आपण उतरूया, काहींचे प्रश्नांची उत्तरे येते किंवा काहींना काही गोष्टी माहीत नाही त्या, त्यांच्यासाठी आज व्हिडिओ केलेला आहे. असा प्रश्न आहे की दादा आमच्या घरामध्ये सुतक पडलंय, घरातलं त्यांच्या एक व्यक्ती एक्सपायर झालेला आहे आणि होऊन आता 2-3 महिने झालेले आहेत, तर मग घट बसवायचा आहे का, घट बसवायचा का? तर माझं तुम्हाला सांगणं की घट हा बसवायचा आहे म्हणजे बसवायचा आहे, घट मोडून चालत नाही. कारण देवाला कुठल्या प्रकारचं सुतक नसतं, सुतक मानवाला आहे, ते बी 10 दिवसाचं असतं आणि आपण पूर्वीपासून पाळत आलोय म्हणून आपण वर्षभर वर्ष श्राद्ध होस तर सुतक पाळतो. पण सुतक जरी पडलं तर माझं सांगणं आहे माऊल्यांना आणि माझ्या बंधू भगिनींना, काही लोक काय करतात, सुतक पडले म्हणून देवाला वर्षभर बांधून ठेवते ती परडी आई साहेबांची बांधून कुणीवर आडूला बांधतया, कुणी पोटमाळ्यावर ठेवतया बांधून, असं नाही करायचं. ती सोन्याचं ताट आहे आई साहेबांचं, तर ह्याला बांधायचं काही सुद्धा गरज नाही. तुम्हाला सुतक पडलं असेल काही हरकत नाही, तुम्ही देवाला जाऊ शकता, कुठल्याही तीर्थाच्या ठिकाणी जाऊ शकता, सगळ्या गोष्टी करू शकता. एवढंच की तुम्हाला वर्षश्राद्ध होस तर नारळ फोडायचा नाही आणि कुठलं देवकार्य मोठं करायचं नाही, एवढंच, बाकी काय नाही. तुम्ही देवाची पूजा जशी पहिल्यासारखी करत होता अशीच पूजा अर्चा नित्य नियमानं करायची. देवाची पूजा कधीच खंडित पडू द्यायची नाही.
देवाची पूजा कायम चालू ठेवायची. बाबा गोडाचं झालं, तेरावा झाला, देवपूजा करून घ्यायची. दहीदूध गोमतारांना आपलं देवधर्म धुवून घ्यायचे. तर जसे पहिली पूजा करत होतो अशी पूजा करायची. आला प्रश्न दुसरा. आता दोन देवी आहेत आम्हाला, एक आंबाबाई आहे आणि एक लक्ष्मी आहे. तर मग त्या देवीचं घट दोन बसवायचं का? आंबाबाईचा वेगळा आणि लक्ष्मीचा वेगळा असं बसवायचं का? तर तसं काही नाही. जर आंबाबाई आणि लखाबाई तुमची एका जर देव्हाऱ्यावर असेल, आता सिटीच्या ठिकाणी बाहेर मंदिरासाठी काही जागा वगैरे नसती या, त्याच्यामुळे सगळे आईसाहेब एकाच देव्हाऱ्यावरती असतात, तर डबल घट बसवायची काही सुद्धा गरज नाही. आपण एकच घट बसवायचा आहे. आता कोणाला आंबाबाई असती, कोणाला काळूबाई असती, कोणाला जाणाय जोकाय तुकाया बऱ्याचशा देव्या काळूबाई असती, तर वेगळं घट बसवायची काही सुद्धा गरज नाही. एकच घट बसवायचा आहे सगळ्याच्या नावानं. एवढंच की घटस्थापना करताना तो विधी कसा आहे माहिती आहे का? घटस्थापना करताना तुमच्या जेवढ्या देव्या आहेत त्यांच्या नावानं तुम्ही काही पत्रावळ्यावर बसवता, कुणी केळीच्या पानावर बसवतं, काही परडी असते त्याच्यात बसवतात. आमच्याकडं गावाकडं पंत्रवाळी म्हणजे वडाच्या पानावरती बसवतात, कुणी केळीच्या पानावरती बसवतं. तर मग आईसाहेबांच्या नावानं हळदी कुंकू तुम्हाला व्हायचंय. जेवढ्या तुमच्या देव्हाऱ्यावरती आईसाहेब आहेत त्यांच्या नावाने हळदी कुंकू व्हायचंय आणि विधी एकच, बस एवढा. घटस्थापनाची विधी सगळ्याला माहितीच आहे, वेगळं काही नाही. तरी पण घट कसा बसवायचा असा व्हिडिओ तुम्हाला उद्याच्याला बघायला भेटेल, वेगळं काही नाही. म्हणजे कारण आईसाहेब आंबाबाई, येडाय, काळूबाई, लक्ष्मी एकाच देहात खेळते, ते एका घरात राहते, ते एका मंदिरात राहते, त्या म्हणल्यावर त्यांना वेगळं करायचं नाही, आपणच करायचं नाही वेगळं. त्यामुळे एकच घट बसवायचा आहे. आणि जर असं जर असेल की बाबा आता आमच्या गावाकडं कसं आहे, लकाबाईचं मंदिर असं विभक्त आहे, घराच्या बाहेर आहे ती मंदिरं आणि घरात देव्हारा असतो, तर मग काय करायचं? मग किती घट बसवायचं? घरात देवावर परडी असती, लक्ष्मीच्या रावळामध्ये लक्ष्मी असती, तर घट किती बसवायचं? तर त्या ठिकाणी आपण दोन घट बसवायचे. तर परडीचा आंबाबाईचा असो किंवा येडायचा देवाऱ्यावरती घट बसवायचा आणि जी लक्ष्मीचे देऊळ जे बाहेर आहे त्या मंदिरातला घट वेगळा बसवायचा, असं दोन घट बसवावं लागते. तर जर मंदिर असेल आणि घरात पण देवार असेल तर दोन घट बसवायचे. तर असं आता आमच्या घरामध्ये सुद्धा देवार आहे, परडीपाशी आमच्या जुन्या घरी नाना घट बसवलं तर देवाऱ्यापाशी आणि मंदिरामध्ये घट लक्ष्मीच्या बसवला जातो. त्या ठिकाणी आंबाबाई, येडाई, काळूबाई आणि लक्ष्मी चौघी जणी नांदते त्या ठिकाणी. तर चौघीचा एकच घट भरतो आम्ही.
एकच घट बसवावा लागतो. एका मंदिरात सगळ्या जर असल्या आया तर एकच घट बसवायचा, आणि जर घरात देवारा असेल आणि बाहेर मंदिर असेल तरच मग तुम्हाला दोन घट बसवावं लागतील. आणि आता विषय राहिला की सुतक असं झाले काहींचं की आता सुतक पडले आणि <clears throat> 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, तर मग त्यांनी घट बसवायचा आहे का? तर त्यांच्यासुद्धा घरामध्ये ज्याचं काही लग्न झालेलं नाही त्या मुलगा असो मुलगी असो ह्यांच्या हस्ते घटस्थापना करून घ्यायची, या घट मोडायचा नसतो आणि त्यांच्या हस्तेच घटाला पाणी वगैरे घालायचे, सगळ्या गोष्टी व्हायच्या त्या. कारण धुणं धाणं तर सगळ्यांनी केलेलं असतं, या निर्मळ केलेलं असतं, या घटही घालायचं म्हणजे घालायचं. किंवा तुम्हाला शक्य झालं तर शेजा पाजाऱ्याकडून तुम्ही घट घालून घेऊ शकता. आई साहेबाची सेवा, तेलवा दिवा, कारण नवरत्न म्हणते ती ह्याला. ह्या गोष्टी काय आपण कार्यक्रम कधी करू शकतो, पण नवरत्न ही वर्षातून एकदाच येतं, म्हणून आईसाहेबांचा घटस्थापना ही कुणी मोडायची नाही. तुमच्या नाही झालं आसपास तुमचे शेजापाजारी असतील, कोण पाहुणं रावळ असतील यांच्या हस्ते मंदिरातला तर घट बसवायचा, तर घट मोडायचा नाही. आता चला मंडळी, अजून एकदा तुम्हाला ह्या वर्षी 2025 या वर्षामध्ये येणाऱ्या शारदीय नवरत्नानिमित्त माझ्याकडून आणि माझ्या सर्व शिष्य परिवार असू द्या, माझी फॅमिली असू द्या, यांच्याकडून तुम्हाला नवरत्नाच्या अजून एकदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. खूप असा एन्जॉय करा, उपवास धरा, शाबू खावा, कचकटून उपाशी लय राहू नका, कोणाला सणवत नाही त्यांनी, आहे का नाही? हां, आणि फराळाचं करा. असं काय निरंकार उपवास धरणं म्हणजे काय होतं, काहींना सण होत नाही, बऱ्याचशा गोष्टी असतात त्या चक्कर येणं. आता वातावरण खराब असल्यामुळं पिशीचं वातावरण भरपूर चालू आहे प्रमाणात, पुन्हा देवावर यायला नको, उपवास धरला ना असं झालं आहे का नाही? देव म्हणत नाही की उपाशीच राहा, ती फक्त आईपाशीच ताकद आहे. अन्नाचा घास आणि पाण्याचा थेंब सुद्धा तिने घेतला नव्हता जिभेवर, आणि आपण नवरत्न धरतोया. आता मला तर नवरत्न जाणवतच नाही, खरं खरं तुम्हाला सांगतो. कार्यक्रम असतात तर दररोज 9 दिवस. हां, आणि ज्या ठिकाणी आमचा गाण्याचा प्रोग्राम आहे त्या ठिकाणी लय बेत केलेला असतो कचकाटून. दशम्या म्हणजे भगरीच्या पिठाच्या भाकरी, शाबू वेगळाच, भगरी वेगळीच, बटाट्याचं कालवण वेगळंच, पापड्या तळलेल्या वेगळ्याच. आव बोलायचं कामच नाही, कसा उपास काढायचा. पण नाही म्हणून बी जमत नाही, तिथं प्रसाद आहे, ती प्रसाद घ्यावा लागतो, आहे का नाही? लय उपासाला लय पदार्थ वाढले तर बरं का आता, बरोबर. पहिलं काय नव्हतं, नुसतं शाबूवरच भागायचं, पण आता लय पदार्थ वाढले ते, आहे का नाही? पूजा मला म्हणत होती बगरीच्या पिठाचं बघा, पण म्हणलं उपास आहे ना, पुन्हा म्हणलं असू द्या, आता लगेच लगे नको, उद्याचा तरी दिवस निरंकार करायचा, शेवटचा तरी उपास निरंकार करायचा आहे का नाही? आपल्याला सण होतंय म्हणून करायचा, आणि तुम्हाला सण होत नसेल तर कोणी करू नका. आधीमध्ये काय आपण शाबू बिबू खाणारच आहे, होय, पाव किलो शाबू भिजू घालायचा आहे का नाही? चलू द्या. चला मग मंडळी, धन्यवाद. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manoj_kasabe या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि घटस्थापनेचा व्हिडिओ ऑफिशियल आपल्याला उद्याच्याला बघायला भेटेल, नक्की बघा. धन्यवाद. जय लखाबाई. आई राजा उद उद, सदानंदीचा उद उद, बोल भवानी माता की जय. बोल येडूसरीचा उद उद, बोल मांढरच्या काळूबाईचं चांग भले, दावजी पाटलाचं चांग भले, मांगीर गोंजीर बाबाचं चांग भले, जाळीतल्या मुसवाचं चांग भले. धन्यवाद.